छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नारळ उभा फुटलाय. हा.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार माननीय श्री संदीपजी साखला, त्याचप्रमाणे अंजलीताई शिंदे यांच्या या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. शिवसेना धनुष्यबाण या पक्षाच्या वतीनं हा हे व कार्यालय या ठिकाणी उद्घाटन होत असताना माननीय आमदार आपणा सर्वांचे शिवनेरीचे शिलेदार माननीय शरददादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी या ठिकाणी संजूभाऊ साखला यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दादांचा प्रथम सत्कार करा.
शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आज या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उमेदवारांसमवेतच या ठिकाणी माननीय प्रभाग क्रमांक चारचे माननीय राज जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. केतनजी पडवळे या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय राजू शेठ लोणावत आणि सर्व पेठेतील मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले उपनगराध्यक्ष संजूभाऊ साखला हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सामाजिक कार्यकर्ते माऊली शेठ होगे, त्याचप्रमाणे या ठिकाणी ऋषिकेशजी जोगळेकर की जे अत्यंत चांगल्या पद्धतीने हिंदुत्वाचं या ठिकाणी काम करत आहेत ते या ठिकाणी उपस्थित. अभयजी साखला आहेत, वजतजी साखला आहेत. त्याचप्रमाणे पत्रकार बंधू पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक माननीय नितीनजी गांधी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. जय्यूभाई परदेशी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
केतनजी पडवळ हे या ठिकाणी उपस्थित, दर्शनजी फुलपगार, सागरजी फुलपगार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः मी स्वागत करतो आणि यापुढे अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला ही प्रचार मोहीम सुरू ठेवायची आहे आणि या नगरपालिकेवर सर्वाच्या सर्व उमेदवार हे आपल्याला निवडून आणायचे आहेत. त्या पद्धतीने आपण सर्वजण या ठिकाणी हे कार्य करणार आहोत. या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार काजळे सुजाता मधुकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या पितळे वहिनी उपस्थित झाल्या आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो.